नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, एक जुना प्रसंग तुम्हाला आठवत असेल. गेटवे ऑफ इंडियावर एक भला मोठा कार्यक्रम झाला होता. बाळासाहेबांच्या वरती एक बायोग्राफी नावाचं पुस्तक राज ठाकरेंनी काढलं होतं आणि त्या कार्यक्रमात झालेली सगळीच भाषणं अस्सल आणि भलतीच रंजक होती. त्यातलं एक भाषण होतं प्रमोद महाजनांचं. प्रमोद महाजनांनी त्या भाषणामध्ये बाळासाहेबांचा उल्लेख फार आदराने केलेला होता. म्हणजे अगदी त्यांच्या भाषेविषयी ते बोलले होते, जवळपास सगळ्याच मोठ्या व्यक्तींच्या विषयी ते बोलले होते. आणि त्या कार्यक्रमात बाळासाहेबांच्या भाषेचं अनेकांनी केलेलं कौतुक मराठी माणसाला सुखावून गेलं होतं. आज आपण नेमकी ठाकरेंच्याच घरातील भाषा या विषयावर चर्चा करणार आहोत आणि ती सुद्धा त्या दोन्हीशी संबंध असलेल्या व्यक्तीसोबत. आपल्या सोबत आहेत Prakash Mahajan, जे प्रमोद महाजनांचे बंधू आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी उपनेता म्हणून काम केलंय आणि आत्ता ज्यांनी पुस्तक प्रकाशित केलंय त्या राज ठाकरेंच्या मनसे या पक्षाचे प्रवक्ते आहेत. त्यामुळे या सगळ्या भाषा या विषयावर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काका, स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं. खरं तर तिन्ही भूमिकात तुम्ही आहात, तुम्ही त्या तीनही पक्षांना बघितलेलं आहे. म्हणजे ज्याच्यावर टीका केली त्याही पक्षात तुम्ही होतात, म्हणजे भाजपचेही होतात, शिवसेनेचेही होतात, मनसेत आहात. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांच्या भाषेवर केलेलं भाष्य किंवा बाळासाहेबांच्या वरती केलेलं भाष्य ते आता बाळासाहेबांच्या चिरंजीवांनी प्रमोद महाजनांच्या पक्षातल्या नेत्यावर केलेलं भाष्य, या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता?
तसा अर्थार्थी दोन्ही पक्षाशी माझा संबंध आज नाही आहे. मी सन्माननीय राज ठाकरे सोबत काम करतो.
पुस्तक राज ठाकरेंचं होतं त्या दिवशी आणि त्या तिन्ही घटनेत सांगतो.
आता ते थोडा असं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा एक काही काळ सहवास मला लाभला, उद्धवजी सोबतही मी होतो आणि आता राजसोबत आहे. प्रमोदजीनं त्यात एक म्हणजे मला बाळासाहेब का आवडतात, 4 का 5 वाक्य होते, त्याच्यात त्यांचं एक वाक्य असं होतं की बाळासाहेबांच्या पोटात जे असतं तेच त्यांच्या ओठात असतं. मी थोडं पुढे जाऊन कालचं मी माननीय उद्धवजींचं भाषण ऐकलं त्यांच्या मनात असलेली सल काल त्यांच्या ओठावर आली.
तिथेही तेच होतं की मग जे मनात होतं ते.
नाही, पोटात आणि ओठात फरक नव्हता, त्याच्या स्फटिकासारखं निर्मळ हे त्यातलं वाक्य. आणि हे जे बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व आहे त्याची तुलना आपण कुणाशी करू शकत नाही. बाळासाहेब बाळासाहेब होते, पण त्यांच्या जवळपास जर तुम्हाला नेऊन ठेवायचं असलं तर राज ठाकरेला नेऊन ठेवू शकता. बाळासाहेबचं एक उमदेपणा, म्हणजे आपण म्हणतो की जंगलातल्या प्राण्यात वाघ हा उमदा असतो. आता वाघाला उमद का म्हटलं? वाघाचं जर पोट भरलेलं असेल तर समोरून शिकार जरी गेली तर तो डोळेवर करून पाहत नाही. हा उमदेपणा झाला. हा उमदेपणा बाळासाहेबांत होता. बाळासाहेबाला सोडून बरेच लोक गेले. बाळासाहेबांनी कधी राजकीय वैर धरलं नाही. शरद पवारशी मैत्री जपली, राजकीय वैर धरलं नाही. पण काल माननीय उद्धवजींना ठीक आहे, त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यासमोर भाषण केलं, कार्यकर्त्याला उत्साही करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी नेत्याला भाषणं करावी लागतात. पण काल जे त्यांनी भाषण केलं ते ऐकून मी थोडा अस्वस्थ झालो. अर्थात त्यांनी ज्यांच्याविषयी उल्लेख केला का ज्यांच्या संबोधन करून हे भाषण केलं, ही अशी महाराष्ट्रात पूर्वी भाषण होती हो. एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहील. म्हणजे गल्लीतल्या लहान पोराचं भांडण सुद्धा आता या पद्धतीने होत नाही. आधीच महाराष्ट्र गेली काही महिने आरक्षणाच्या प्रश्नावर अत्यंत होरपळून निघालाय. जात, समाज, पंथ याच्यात कुठं ना कुठे एक दुरावा आलाय आणि तुम्ही असं भाषण करून एक महाराष्ट्राच्या समाज व्यवस्थेत एक विष पसरवण्याचं काम करताय.
नाही, तुम्ही बडवून काढा, जशास तसं उत्तर द्या, असं आव्हान सुद्धा त्यांनी शिवसैनिकांना केलंय. म्हणजे ते सुद्धा आहे मध्ये अजून.
नाही म्हणजे काय, तुम्हाला काय म्हणायचं? शाब्दिक बडवायचंय का शारीरिक बडवायचं आहे काय तुमच्या मनात? मला सांगा, ही सगळी परिस्थिती जर आज महाराष्ट्राची पाहिली तो कोण उद्योगपती इथं आपला व्यवसाय उघडेल? मला तर अशी भीती की ज्यांनी आपले व्यवसाय सुरू केले ते सुद्धा आपला गाशा गुंडाळून निघून जाते, कारण यासाठी मारीत तर नाश त्यांचा होणार आहे.
पुन्हा अजून म्हणता येईल उद्योग पळवले.
हो, कुठला उद्योग आला की त्याच्यातल्या काही चुका हुडकायच्या, त्याला विरोध करायचा आणि तो पळून गेला म्हणजे पुन्हा म्हणायला मोकळे की महाराष्ट्रात उद्योगच आले नाहीत. जर तुम्ही असा एखाद्या पक्षाचा प्रमुख ही भाषा वापरत असेल दुसऱ्या पक्षाच्या प्रमुखाशी, तर महाराष्ट्राच्या जनतेनं काय करावं? हातबलसारखं पाहण्याशिवाय काय? हे कुठल्या लेवलचं भांडण आहे?
तुम्ही हा प्रयोग केलाय ना.
हा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे का स्वतःची काही दाखवण्याचा प्रयत्न
नाही, मला असं वाटतं जनतेची सहानुभूती मिळेल का नाही याच्यावर संशय.
आहे? माध्यम तर म्हणतायत मिळेल म्हणून.
आता कसं आहे की प्रसार माध्यम ती सुद्धा दोन गटात विभागली गेलेली आहेत. कुठल्या माध्यमात कशी सहानुभूती मिळणार? तुम्ही एखाद्याला संपवायची भाषा करतात, तो काही लेचा पेचा नाही आहे.
माझा एक प्रश्न अजून तुम्हाला असा आहे की या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही सहानुभूती कशी मिळेल असं विचारताय म्हणून तो प्रश्न विचारतो. Uddhav Thackeray त्याच भाषणामध्ये असं म्हणाले की माझ्याकडे काहीच नाही आहे, माझा पक्ष नाही, माझं चिन्ह नाही, माझं हे नाही, माझं ते नाही, आणि तरी तुम्ही माझ्यासोबत आहात. हे उद्धव ठाकरेंचं वाक्य. हे वाक्य सहानुभूती घेण्यासाठी पर्याप्त आहे असं तुम्हाला वाटत नाही का? की सगळं लुटलंय त्यांचं, त्यांच्या विरोधी पक्षांनी, चिन्ह गेलंय, पक्ष गेलाय, सगळंच गेलंय, माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे काहीच नाही,
का नाही, काय लुटलंय?
चिन्ह, पक्ष.
अहो, बाळासाहेबांनी जी माया, म्हणजे मी सांपत्तिक म्हणत नाही, बिल्डिंग पैसा हे म्हणत नाही, बाळासाहेबांनी जी करोडो हिंदूच्या मनावर राज्य केलं, जी म्हणजे समाजातल्या अत्यंत खालच्या दुर्बल घटकातली माणसं निवडून त्यांना मोठं केलं, ती खरी तुमची पुंजी होती. ती निघून गेली म्हणून तुम्हाला वाईट वाटायला का? बाकीचं तुमचं तुमच्या जवळच आहे.
काय आहे?
सेनाभवन तुमच्याजवळ, मातोश्री 1 तुमच्याजवळ, मातोश्री 2 तुमच्याजवळ, जुन्या शिवसेनेच्या नावावर जेवढेही पैसे होते, बँक खाते होते ते तुमच्याजवळ, परदेशात ज्ञात अज्ञात ज्या काही तुमच्या प्रॉपर्ट्या त्या तुमच्याजवळ.
हो,
तुमचं गेलं काय?
नाही, एकही शिवसेनेच्या मूळ जागेवरती किंवा इमारतीवरती एकनाथ शिंदेनी कब्जा केलेला नाही.
किंवा त्यांच्या 1 रुपयावर सुद्धा कोणी अधिकार सांगितला नाही.
नाही.
मग माझं सगळं गेलं, सगळं गेलं म्हणजे त्यांच्या या वाक्यात एक अर्थ आहे की माझं सगळं गेलं म्हणजे जे बापाने कमवून ठेवलं होतं
जी खरी संपत्ती होती.
लोकांचं, हा जी खरी संपत्ती होती ती गेली.
हा,
त्या अर्थानं तुम्ही बापाची ती संपत्ती सांभाळू शकला नाही,
म्हणजे मुद्दे माल या शब्दात मुद्दा गेलाय, माल उरलाय, एवढंच.
फक्त माल उरला, मुद्दे सगळे निघून गेलेले आहेत तुमचे. आणि मग केविलवाना प्रयत्न तुम्ही करताय. आयुष्यात बाळासाहेबांनी कुणाला राजकीय शब्द दिल्यावर धोका दिला नाही, तुम्ही तेही केलं.
नाही.
म्हणून म्हणलं ना, बाळासाहेबांविषयी प्रमोद महाजनने जी काही 5 वाक्य उच्चारली होती, आज जर प्रमोद महाजन असले असते तर त्यांनी फक्त ते वाक्य राजसाहेबांविषयीच उच्चारले असते, बाकी कोणाविषयी नाही.
तुम्ही राज ठाकरेंच्या पक्षात आहे म्हणून हे बोलताय?
नाही, मी तसा राज ठाकरेंचा काही गोष्टीत मी त्यांना विरोधही करतो, ते ऐकूनही घेतात, पण जो उमदेपणा लागतो राजकारणात, कधीही तुम्ही पहा राज ठाकरेंनी चुकूनही असं म्हटलं नाही की माझा मुलगा आजारी असताना मी परदेशात उपचार करायला गेलो आणि माझ्या भावाने माझे नगरसेवक पळवले, कधी विचार काढला? त्यांना सोडून जे लोक गेले त्यांच्याविषयी कधीही त्यांनी अनुद्गार काढले नाहीत. हा उमदेपणा बाळासाहेबात होता. किती लोक त्यांना सोडून गेले, कधी त्यांनी असं बोलले नाहीत. कधी कुणाला संपवेल, एकेरी भाषा, एक तू राहशील नाही तर मी राहशील. म्हणजे आत्ताचे एक आजकाल काय
मला तुम्हाला एक विचारायचं आहे, तुम्ही या सगळ्या प्रक्रियेतून गेलेले आहात, तुम्ही जवळून बघितलंय. उद्धव ठाकरेंच्या बोलण्यामध्ये तुम्हाला एक गंमत जाणवली का ती, की आपण जनरली वैर काढताना किंवा भांडण करताना तुमचं माझ्यासोबत, माझं तुमच्यासोबत झालंय आणि खूपच असं वैर आहे, तर तुम्ही काय म्हणता, तुला संपवून टाकीन, तुला खलास करून टाकीन, तुला हे करून टाकीन, तुला ते करून टाकीन, असं पर्यायवाचक बोलणं, तू तरी किंवा मी तरी, यातल्या तू राहिलास तर मी नाहीच राहणार, ही खात्री आहे त्यांच्या मनात की अजून काय आहे?
म्हणजे इतका निकरीची भाषा.
म्हणजे हे काय आहे?
आणि आता एक समाज माध्यमात आजकाल खूप मोठा विनोद फिरतोय की एक आरशासमोर कोंबडा उभा राहतोय आणि तो आरशातल्या कोंबड्याला बघून झुंज देतो आणि तो म्हणतो तू तरी राहशील मी तरी राहील. आता खरं म्हणजे याचा अर्थ ज्यांनी काय काढायचा तो काढून घ्या. कदाचित उद्धव ठाकरे जर ते आता व्यंगचित्रकारांचे सुपुत्र असल्यामुळे पाहिलं तर त्यांच्या लक्षात येईल की त्या व्यक्तीला ज्यांनी हे व्यंगचित्र तयार केलं त्याला काय म्हणायचं आहे ते. राजकारणात अशी भाषा मी तुम्हाला मी सांगतो साहेब, आपण इतके वर्ष महाराष्ट्राचं राजकारण पाहतो, विखे पाटील पवार वैर पाहिलं, पण यांची कधी भाषा अशी पाहिली तू तर राहशील नाही मी तर राहील?
आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शरद पवारचं राजकीय वैर होतं, त्यांनी कधी म्हणलं एकमेकाला की तू तर राहशील नाही मी तर राहील?
हो, नाही,
अशी भाषा कधीच कोणी वापरली नाही.
बाळासाहेब म्हणले नाहीत कोणाला,
बाळासाहेब तर मी म्हणलं बाळासाहेब हा उमदा माणूस, आता तसा माणूस होणे नाही, त्याने अशी कधीच भाषा वापरली नाही,
फडणवीसांनी ठाकरेंच्या विषयात नाही वापरली.
कधीच नाही वापरली. पण हे राजकारण कुठल्या थराला चाललंय आणि मला वाटतं याच्यातून बाहेर पडायचं असलं तर जनतेने विचार करावा, अशा लोकांना पुन्हा निवडून द्यायचं का काय करायचं? जर ते आपल्या एकेकाळच्या 25-30 वर्षाच्या सहकार्याविषयी ही जर भाषा वापरू शकतात तो त्या जनतेच्या विषयी ते काही वापरू शकतील.
हे का होत आहे? म्हणजे असं तुम्हाला वाटतंय की शरद पवारांच्या वरती प्रचंड विश्वास उद्धव ठाकरेंना आहे की ते भलच करतील, की शरद पवारांचा हात सुटत चाललाय या जाणीवेतून चडफडीतून उद्धव ठाकरे बोलतायत?
मला वाटतं की त्यांनी मुठीमध्ये वाळू धरायचा प्रयत्न केला आणि सगळंच आता निसटून गेलंय. आणि त्या काय फ्रस्ट्रेशन म्हणा, उद्विग्नता म्हणा, हताश होणं, याच्यातून ही भाषा नाही तर अशी भाषा एका सुसंस्कृत नेत्याच्या तोंडावर कधी यायला न पाहिजे.
याचा अर्थ असा आहे की लोकसभेला यांच्या सहानुभूतीची मलई दुसरेच खाऊन गेले आणि यांच्या वाट्याला पातळ ताक आलं. ती एक अस्वस्थता असू शकते, कारण यांच्या जीवावर एकची काँग्रेस 13 झाली, यांच्या जीवावर 3 राष्ट्रवादीची 8 वर गेली आणि हे 18चे 9 वर आले.
4ची राष्ट्रवादी दुप्पट 8 वर गेली.
कदाचित ही सुद्धा हताशता त्यांच्यात असू शकते. आणि मग हताश झालेला माणूस, हरलेला माणूस, त्यांचं पहिल्यांदा
नाही, हताशा यायचंय कारण नाहीये, माझं मत आहे. भाजपला रोखणे हा जो त्यांचा मेन हेतू होता. मग उद्धव ठाकरेंच्या राजकारणाची इतिकर्तव्यता काय आहे? भाजप संपवणे की स्वतःच्या पक्षाला उभं करणे? मग भलेही दुश्मन वाढले चालतील,
ते कसे स्वतःची रेग मोठी करायला पाहिजे, पण ती दुसऱ्याची रेग पुसायला निघायला. त्यांना असं वाटतं की ती रेग पुसली तर माझी रेग मोठी होईल. आणि त्या हताशतेतून ही म्हणजे भाषण हे थोडं अस्वस्थ करणार आहे,
बिघडेल राज्याची स्थिती.
खूपच बिघडेल. मी तुम्हाला काय म्हणलं की आरक्षणाच्या प्रश्नावर आधीच समाज जात जातीत विभागली गेलेली आहे. म्हणजे कीर्तनकार कीर्तनकार विभागले गेले, हॉटेल हॉटेल विभागले गेले, दुकान दुकान विभागलेले. तिथं पुन्हा तुम्ही ही भाषा केली तर मला तर अशी भीती की आता प्रत्येक पक्षाला आपली दुकानं काढावं लागतील, किराणा, मेडिकल काय. कारण एक पक्षाचा माणूस दुसऱ्याच्या दुकानावर जाणार नाही की हा त्या पक्षाचा आहे म्हणून. जर नेतेच ही भाषा वापरू लागले तर कार्यकर्त्यांना काय पाहिजे, तेवढंच पाहिजे. ही भाषा सुसंस्कृत महाराष्ट्राला, ज्या महाराष्ट्रात ही भाषा कधीही नव्हती, म्हणजे अक्षरशः उत्तर प्रदेश बिहारची अवस्था इथं आलेली आहे. आपण उत्तर भारतीय बिहाराला नाव ठेवतो, त्याच्यापेक्षा गलिच्छ राजकारण आम्ही इथं करायला होतो. ही भाषा महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कुणीही वापरली नाही, कुणी नाही वापरली.
ही भाषा महाराष्ट्राच्या राजकारणात कोणीही वापरली नाही हे जितकं प्रकाश महाजन सांगतायत तितकी एक भीती पण व्यक्त करतायत की खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणाची वाईट अवस्था येईल. यातून कार्यकर्त्यांच्या मधला संघर्ष पेटेल आणि तो एकमेकांचा दुश्मन होईल. उद्या नेत्यांचं काय, तुझ्या गळा माझ्या गळा चालू असतंच की. म्हणजे ज्यांनी फडणवीसांच्या वरती आरोप केले ते फडणवीसांच्या बाजूला जाऊन बसले आणि सत्तेची फळं चाखू लागले. ज्या फडणवीसांनी नाही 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 असं म्हणून आपद्धर्म नाही, शाश्वत धर्म नाही म्हणून अजित पवारांना नाकारलं होतं, त्याच अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री पदामध्ये ते काम करतायत.
नाही नाही, तुम्ही सुशीलजी, तुम्ही आपद धर्म शाश्वत धर्म हे देवेंद्र फडणवीस खूप लाडके वाक्य शब्द आहेत.
हा
आता राजकीय धर्म हा एक नवीन शब्द आहे, म्हणून ते अजित पवार बरोबर गेले.
हा हा तो राजकीय धर्म म्हणून देवेंद्र फडणवीस सुद्धा अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत. असा राजकीय धर्म नेत्यांना जवळ आणत असेल, नेत्यांना आपलंसं करत असेल, तर कार्यकर्त्यांच्या मध्ये मात्र कायमची कटुता लागून राहते. कधी केसेस तर कधी अजून काही, कधी एकमेकांशी वैर तर कधी एकमेकांचे संबंध संपलेले. ज्यांनी एकमेकांना सहकार्य करत आपल्या आयुष्याचा गाडा पुढे नेला आहे तेच जर एकमेकांना संपवायला निघाले असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय होईल ते देवच जाणो. हा फडणवीसांचा नव्हे, आपला हिंदू धर्मातला देव जाणो. धन्यवाद काका, खूप खूप आभार.
नमस्कार.